नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टिप नंबर 1, जर तुम्ही नाश्त्यामध्ये दलिया, ओट, अंडी, पोहे, फळांचा रस इत्यादींचा समावेश करू शकतात. यामुळे नाश्ता पौष्टिक होतो व लवकर भूक देखील लागत नाही. टीप नंबर 2, तुमचे होठ जर काळे पडले असतील तर ते पाण्याच्या कमतरतेमुळे सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे भरपूर पाणी प्यावे. टीप नंबर 3, रात्रीचा भात फ्रीजमध्ये ठेवू नये, जास्त दिवस तो वापरू नये, त्यामुळे पोट खराब होते आणि अनेक आजार होऊ शकतात. टीप नंबर 4, आल्याचे पाणी पिल्याने शरीरात गोठलेले रक्त वाहण्यास सुरुवात होते. टीप नंबर 5, दररोज केस धुतल्याने केस गळण्याची समस्या ही उद्भवू शकते. टीप नंबर 6, केसांची वाढ होण्यासाठी नाकात तेल टाकावे. टीप नंबर 7, पोट साफ न होण्याची समस्या असेल तर संत्र्यांच्या रसामध्ये बकरीचे दूध टाकून पिल्याने पोट साफ होते. टीप नंबर 8, कोरफडमध्ये हळद घालून चेहऱ्यावर लावलेल्या डागांना सुरकुत्या नाहीशा होतात. टीप नंबर 9, पोटाचा कसलाही आजार असेल तर घरातील मसूर डाळ जास्त प्रमाणात खावे, याने पोट दुखणेही थांबते. तरी पोट दुखत थांबत नसेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. टीप नंबर 10, आंबा खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिणे म्हणजे विष खाण्यासारखे आहे. आंबा खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नका. टीप नंबर 11, रोज लिंबू आणि आल्याचा रस पिल्याने वाढलेले पोट कमी होण्यास भरपूर मदत होते. टीप नंबर 12, गुलाब जेलने चेहरा धुतल्यामुळे तुमचा चेहरा नेहमी साफ राहील. टीप नंबर 13, वेलची मिसळून दूध घेतल्याने शरीराचा थकवा हा दूर होतो. टीप नंबर 14, तुमचे हात आणि पाय उन्हामुळे काळे झाले असतील तर बेसन, हळद, दही मिक्स करून हातापायांना लावावे, याने पायाचा काळपटपणा दूर होण्यास मदत होते. टीप नंबर 15, जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होतो, त्यामुळे अन्न हे पचत नाही आणि लठ्ठपणा वाढतो. नेहमी जेवण हे हळूवारपणे व शांततेत करावे. रात्री खोलीमध्ये अंधार करून झोपल्याने डिप्रेशन धोका हा कमी होतो. टीप नंबर 17, दररोज सकाळी हिरव्या गवतावर चालल्याने आपली दृष्टी सुधारते, मधुमेह देखील कमी होतो व सकाळी फ्रेश ताजेतवाने वाटते. टीप नंबर 18, सकाळी उठल्यानंतर लगेचच एक ग्लास कोमट पाणी पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि रक्ताभिसरण सुधारते व त्वचासुद्धा चमकदार होते.
टीप नंबर 19, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्याच्यात 2 चिमूटभर मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे. सालं पटापट निघून जातात. टीप नंबर 20, पिठलं बनवण्यासाठी बेसन पीठ भिजवताना नेहमी कोमट पाणी घालावे, यामुळे गुठळ्या होत नाही. धन्यवाद. असेच नवनवीन किचन टिप्स बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.